वक्फ संशोधन कायदा भारतीय राज्यघटने विरोधी, मौलाना खालेद सैफुल्ला रहेमानी यांचे ईदगाह मैदानात प्रतिपादन. आज दिनांक 29 रोजी रविवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री ईदगाह मैदानावर वक्फ सुधारणा कायदा विरोधा निषेध मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. देशाच्या संसदेत मंजूर करण्यात आलेले वादग्रस्त वक्फ सुधारणा कायदा केवळ भेदभाव आणि पक्षपातीपणाच्या आधारावर आहे, तर भारतीय संविधानावर थेट हल्ला आहे. म्हणून केंद्र शासनानं हे विधेयक ताबडतोब मागे घ्यावे, असं आवाहन All India Muslim Personal Law बोर्डचे अध्यक्ष मौलाना खालेद सैफुल्ला रहेमानी यांनी दिनांक 28 रोजी शनिवारी रात्री ईदगाह मैदान, कदीम जालना इथं आयोजित जाहीर निषेध सभेत केले. ते सभेच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. All India Personal Law बोर्डच्या जालना जिल्हा शाखेच्या वतीनं जाहीर सभेत हजारोंच्या संख्येनं उपस्थित मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत केंद्र शासनाच्या विरोधात हा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. या सभेत पारित करण्यात आलेल्या ठरावात म्हटलंय की या सुधारणा मुस्लिम वक्फ मालमत्तांवरून त्या सर्व संरक्षण अधिकारांना काढून घेतात, जे संरक्षण इतर धार्मिक समुदाय, हिंदू, शीख, ख्रिस्ती आणि बौद्ध यांच्या देवस्थानांनाही दिलेलं आहे. हे स्पष्टपणे भेदभावकारक आहे. आम्ही सर्वजण या वादग्रस्त सुधारणा कायद्याला संपूर्णपणे फेटाळतो आणि सरकारकडे मागणी करतो की हे कायदे मागे घेत संविधान आणि लोकशाही मूल्यांचा सन्मान करावा. बोर्डचे राष्ट्रीय अध्यक्ष पुढे म्हणाले की केंद्र शासनानं वक्फ सुधारणा कायदा मंजूर करून देशातील मुस्लिम बांधवांच्या हक्क आणि अधिकारावर गदा आणल्यामुळे देशातील घटना डळमळीत होताना दिसत आहे. हे देशाच्या प्रगतीसाठी मोठा अडथळा असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी पर्सनल लॉ बोर्डचे सचिव मौलाना उमरेन मेहफूज रहेमानी, डॉक्टर कासिम रसूल इलियास, नदीम सिद्दीकी, जियाउद्दीन सिद्दीकी, अजहर तांबोळी, मौलाना सोहेल नदवी, खान इकबाल पाशा, अब्दुल मुजीब यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. या सभेत माजी आमदार राजेश टोपे, कैलास गोरंट्याल, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, जमाते इस्लामीचे अध्यक्ष शेख इस्माईल, मौलाना रफिउद्दीन अशरफी, मुफ्ती अब्दुल रहमान, कार्यक्रमाचा संयोजक अब्दुल रऊफ नदवी आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मौलाना मुफ्ती फहीम, एजाज काशिम, शेख इस्माईल, लियाकत अली खान यांनी केले. या सभेत जिल्ह्यातील मुस्लिम समाज बांधव हजारोंच्या संख्येनं एकवटला होता. केंद्र सरकारनं अंमलात आणलेला हा काळा कायदा रद्द करण्यात यावा, अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या.